Yavatmal येथील गंधर्व महाविद्यालयाच्या संगीत परीक्षेत कृष्णलीला संगीत विद्यालयाला मोठे यश मिळाले आहे. अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मुंबईच्या वतीने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सत्रासाठी घेण्यात आलेल्या संगीत परीक्षेत यवतमाळच्या बाजोरिया नगर येथील कृष्णलीला संगीत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मोठे यश संपादन केले आहे. विद्यालयाच्या अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्तरांवरील परीक्षेत विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून संस्थेच्या मानाचा तुरा रोवला आहे. परीक्षेच्या निकालानुसार विद्यार्थ्यांनी गायन आणि वादन या दोन्ही क्षेत्रात आपली छाप पाडली आहे. कुमारी माही रामेश्वर बुल्हे, सौ आचल विशाल दुबे, तुनक राजेंद्र मातुरे, स्वरा निलंबन लोखंडे यांनी या परीक्षेत मोठे यश प्राप्त केले आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना कृष्णलीला संगीत विद्यालयाच्या संचालिका तथा शिक्षिका पूजा प्रणव बहाड यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच केंद्र व्यवस्थापक श्री श्रीकांत माडवी यांचेही प्रोत्साहन विद्यार्थ्यांना मिळाले. शास्त्रोक्त पद्धतीचा वापर आणि संगीताप्रती असलेली चिकाटी यामुळेच हे यश मिळाल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल बाजोरिया नगर परिसरासह संगीत क्षेत्रातून त्यांचे कौतुक होत आहे.